नमस्कार, मी मंजुश्री, मंजुश्री व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. बघा कसे मऊ लुसलुशीत आणि खरपूस आपले आलू पराठे झालेले आहेत. तुम्हाला सुद्धा बनवायचे आहेत मुलांच्या डब्यासाठी. चला तर मग सुरुवात करूया. आपल्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण छोट्या छोट्या टिप्स रेसिपी बनवत असतो, त्यामुळे रेसिपी अगदी परफेक्ट बनतात. तर इथे सुद्धा आपण आलू पराठा बनवताना फुटू नये त्यासाठी कणिक कशी मळायची, बटाटे की उकडायचे किती वेळ, त्याला थंड होऊ द्यायचे का काय, ह्या सगळ्या गोष्टी आपण कवर करणार. त्यामुळे व्हिडिओला पूर्ण पाहत जा आणि आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. तर मी कुकरला थोडेसे आलू उकडायला टाकून दिले आणि त्यानंतर दोन वाटे जे आहे ते कणिक घेतली, त्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं, थोडंसं मोहन म्हणून तेल टाकलं, त्यामुळे पराठे जे आहे ते अगदी मऊ आणि खरपूस होतात. आणि थोडंसं पाणी टाकून आपण त्याला भिजवून घेऊया. तर हे जे कणिक आहे भिजवताना थोडंसं आपण पोळीसाठी थोडंसं सैलसर करतो तर घट्टसर मळायचं, पुरीसाठीच किंवा फुलक्यासाठी बनवतो त्या टाईपमध्ये, त्यामुळे पराठे करताना फाटत नाहीत, ही एक काळजी घ्यायची. तर इथे मी कणिक चुरून घेते सगळ्यात पहिले. त्यानंतर आपण ती थोडीशी झाकून घेऊया, म्हणजे ती मुरते आणि पराठे अजून छान आणि पटापट होतात. ही एक टिप्स आहे. तर हे झाल्यानंतर आपण जे आहे ते थोडासा कांदा आहे तो बारीक चिरून घेऊया. तर इथे मी जे सारण करणार आहे ते फोडणी टाकून करणार आहे. काही जण जे आहे ते कच्चं सारण करतात आणि त्याचे पराठे बनवतात, आपण कधीतरी तसे पण बनवून बघूया. तर इथे मी कांदा चिरून घेतला, दोन मिरच्या चिरून घेतलेल्या आहे, थोडीशी कढीपत्ता ठेवलेला आहे आणि अद्रक पण घेतलेला आहे आणि कोथिंबीरसुद्धा चिरून घेतली. आणि इथे थोडंसं जे आहे ते मी सोप आणि धनेसुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. तर इथे आपले बटाटे छान उकडलेले आहेत. आता ते थंड करण्यासाठी ठेवून घेऊया, म्हणजे आपल्याला ते फोडणी टाकायला सोपं जाईल. तर इथे मी तेल गरम करायला ठेवलं, त्यामध्ये थोडीशी मोहरी टाकली, जिरं टाकलं तेल छान गरम झाल्यानंतर, आणि थोडीशी सोप आणि धनेसुद्धा आपण फोडणीला टाकूया, त्यामुळे सारणाची चव अगदी मस्त लागते. त्यानंतर आपण कांदासुद्धा टाकून घेऊया आणि छान भाजून घेऊया. थोडासा कांदा भाजल्यानंतर मी दोन मिरच्यासुद्धा यामध्ये बारीक चिरून टाकलेल्या आहेत. तर इथे तिखट तुम्ही कमी जास्त प्रमाणे करू शकता, मुलांना जर द्यायचं तर थोडं मिरची स्किप केली तरी चालेल. त्यानंतर आपण थोडा कढीपत्ता टाकला आणि अद्रकसुद्धा आता किसून टाकणार आहोत. अद्रक किसून नक्की टाका, त्यामुळे चव खूप छान लागते. या पद्धतीने करून बघा, मुलं किंवा मोठे सगळेजण खूप आवडीने खातील. आता इथे आपण थोडीशी हळद टाकूया. त्यानंतर आपण यामध्ये थोडंसं एक चमच आहे ते धने पावडरसुद्धा टाकून घेऊया. हे थोडंसं मिक्स केल्यानंतर जे बटाटे थंड झाले आपले ते सुद्धा आता आम्ही हाताने कुस्करून त्यामध्ये टाकणार आहे. तुम्ही किसणीने किसून टाकलं तरीसुद्धा चालेल. आता हे छान टाकल्यानंतर आपण चवीनुसार लाल तिखट टाकून घेऊया आणि एक चम्मच जे आहे ते मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे मी. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया, म्हणजे आलूला सगळा मसाला व्यवस्थित लागतो आणि छान वाफ आल्यानंतर आपलं सारण अगदी परफेक्ट होतं. आता हे साधं पोळीसोबत सुद्धा खायला छान लागते ही चटणी, किंवा तुम्ही जर कधी समोसा जर बनवायची इच्छा झाली तर या प्रकारे चटणी बनवून करून पहा, सारण अगदी मस्त लागतं.
तर इथे छान परफेक्ट झालेली आहे आपली सारण रेडी. त्याला मी थोडंसं वाफ आणून घेते कोथिंबीर टाकून. आपलं सारण अगदी रेडी आहे. आता मी ते प्लेटमध्ये काढून थोडंसं थंड करायला ठेवलेलं आहे आणि आपली जी कणिक मळून ठेवलेली होती त्यालासुद्धा आता मी थोडंसं तेल लावून परत मळून घेते, म्हणजे अगदी ते परफेक्ट होतं. आता त्यानंतर जे आहे ते मी सारण थंड झालेलं आहे त्याचेसुद्धा छोटे छोटे गोळे करून घेते, म्हणजे ते कणकेमध्ये भरायला सोपं जातं आणि लाटतानासुद्धा अगदी जे पराठा आहे तो पोळपाटाला चिटकणार नाही. तर इथे मी कणकेची छान पारी करून घेते आणि त्यामध्ये जे आहे ते सारण भरून घेणार आहे. अगदी पुरणपोळी करताना भरतो त्याचप्रमाणे. तुम्ही अशा पद्धतीने पराठा एकदा करून पहा, अगदी सगळेजण आवडीने खातील. तर इथे आपलं सारण भरून रेडी आहे. छान पराठासुद्धा लाटून घेऊया. तर तुम्ही इथे पाहू शकता अगदी कशी फटाफट पराठा लाटला जात आहे, अजिबात पोळपाटाला चिटकत नाही आहे. तर या पद्धतीने करून बघा, नक्की तुमचे पराठेसुद्धा अगदी मस्त होतील. तर इथे आपला पराठा छान लाटून झालेला आहे. त्यानंतर तवासुद्धा गरम करायला ठेवला आणि त्यावर थोडंसं तेल टाकल्यानंतर मी जे आहे ते पराठा त्यावर टाकलेला आहे आणि त्यावर साईडने मी तेल सोडते, म्हणजे तो पराठा चिटकणार नाही आपल्या तव्याला. आता इथे दोन्ही साईडला मी थोडं थोडं तेल टाकून अगदी छान खरपूस पराठा भाजून घेणार आहे. तर पाहू शकता तुम्ही छान आपला पराठा रेडी झालेला आहे. दुसरासुद्धा पराठा आपण ब छान भाजून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता छान तो पण पराठा अगदी मस्त खुसखुशीत झालेला आहे. या पद्धतीने करून पहा. रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर तुम्हाला जर आवडत असतील आणि रेसिपी जर करून पाहत असाल तर तुमच्या रेसिपी कशा झाल्या हे सुद्धा कळवायला अजिबात विसरू नका. तर इथे आपण बाकीचे पराठेसुद्धा असे छान लाटून घेऊया. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.